गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज विठ्ठल रुक्मिणी जी देवता आहे तर त्यांच्या स्थापनेचा आज दुसरा दिवस आहे. तर मग मी कालच्या म्हणजे काल संध्याकाळी ना घरी आले होते, कारण की घरी करण्यासाठी कोणी नव्हतं. आणि जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघत आहेत त्यांना माहीत आहेत की माझ्याकडे गाई वगैरे घरी, तर सर्व करावं लागतं. आणि मिस्टर ड्युटीवर पण जातात, त्याच्यामुळे इतकं सगळं ॲडजस्ट नाही होत. आणि आम्ही संध्याकाळी घरी आलो होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी, आता 10 वाजलेत, दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा चालू आहोत. तर हे बघा, इथे पंपावर आहेत ना, पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलं गाडीत. आणि इथे ना मस्त गुलाबाची फुलं पण होती, तर मग त्यांना विचारून इथे गुलाबाची फुले पण घेतली आम्ही. आणि दरवेळेस ह्या पंपावर आलो ना तर आम्ही इथून फुलं घेत असतो, कारण की मग त्यांना विचारून घेतो. खूप सारे म्हणजे रस्त्याच्या लगतच खूप सारे फुलं आहेत इथे. आणि आत्ता चालू आहोत माहेरी मी माझ्या, मी आणि माझी मुलगीच आहेत. तर हे बघा, आता किती स्वीट स्वीट मस्त फुलं आहेत ना, म्हटलं देवाच्या पूजेला घेऊन जाऊयात. आणि हे बघा, इकडे आल्याच्या नंतर आहे ना यांची पूजा चालूच होती. आणि हे बघा, अशा पद्धतीने इथे पूजा करत आहेत. आपल्याला इथेच आहेत ना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथे स्थापन करायची आहेत. तर इथे सर्व जे आहेत ना म्हणजे सिमेंटनी ते पॅक पण करून घ्यावं लागेल मूर्त्यांना. तर मग आता इथे हे जे म्हणजे जे खड्डे दोन होल केले आहेत, तर ह्या होलामध्ये पण पूजा चालू आहेत. आणि याच्यामध्ये ना कोणी पण ज्यांची इच्छा असेल त्यांनी सोन्याचे मणी किंवा मग पैसे आपल्याकडनं जे पण दान आहेत ना, तर हे चांगलं असतं मूर्त्यांच्या खाली म्हणजे ठेवणं. कारण की आता ह्या ज्या मूर्त्या आहेत ना विठ्ठल रुक्मिणीच्या, अक्षरशः ह्या केव्हाही म्हणजे ह्या कायमच्या अशाच राहणार आहे. त्याच्यामुळे याच्या खाली जी पण आपल्या मनात इच्छा असेल, पैसे स्वरूपात दान किंवा काही सोनं वगैरे, तर याच्या खाली टाकतात. तर इथे पण बायकांनी सुरुवातीला टाकलं, कारण की थोडंसं लवकरच कार्यक्रम झाला. सकाळी पहाटे 5लाच पूजा सुरू झाली होती. तर हे बघा, आता इथे आहेत ना ब्राह्मणांचे काही मंत्र वगैरे चालू आहेत. आणि मग त्याच्यामध्ये इथे थोडं थोडं पाणी टाकत आहेत. माझी मम्मी आहे तिथे. आणि बाहेर पण 5-7 उड्या बसलेल्या आहेत पूजेसाठी, तर बाहेर पण पूजा चालू आहे आणि आतमध्ये पण पूजा चालू आहेत. आणि आता विठ्ठल रुक्मिणीची जी स्थापना आहेत ना ती काही आज लगेच होणार नाही आहेत, ती उद्या होईल. आणि आज दिवसभराची पूर्ण प्रोसेस बघा तुम्ही कशी असते, कारण की मी पण हे पहिल्यांदाच बघत आहेत की देवांची स्थापना कशा पद्धतीनं करतात. तर पुढे पण बघूयात काय होत आहे ते.
आणि विठ्ठल रुक्मिणीच्या ज्या मूर्ती आहेत, त्याच्यानंतर घंटा आहेत, कळस आहेत, गणपती आहेत, तर ह्या सर्व ज्या मूर्त्या आहेत ना, तर त्या काल तुम्हाला समोर दिसत असेल इथं हे जे टीप आहेत ना, तर असे 4 टीप आहेत. तर यांच्यामध्ये काल त्या मूर्त्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, म्हणजे फुल पाण्याने भरून ठेवलं होतं टिपामध्ये. आणि आज दुसरा दिवस आहे, तर कालचा इतका व्हिडिओ नाही काढलेला मी, कारण की म्हणजे इतके लवकर मी काल नव्हती आली त्याच्यामुळे. आणि आजचा दुसरा दिवस आहे, तर दुसऱ्या दिवशी बघा ह्या ज्या मूर्त्या आहेत ना त्या पाण्यातून काढून तेच टीप वगैरे व्यवस्थित स्वच्छ वगैरे करून त्या गव्हामध्ये पूर्णपणे झाकतील अशा पॅक केल्या आहेत, त्यांना पूर्ण झाकून ठेवलं आहेत गव्हामध्ये. तर हे बघा पूर्ण ज्या मूर्त्या आहेत, दोन्ही मूर्त्या, गणपती, घंटा किंवा आपला कळस, तर सर्व इथे अशा टिपरमध्ये ठेवून इथे पॅक केलं आहेत. आणि याच्यानंतर पुन्हा गव्हातून काढून त्यांना आंघोळ वगैरे घालायची आहेत. तर पुढे पण व्हिडिओ बघा तुम्ही. आणि हे जे आहेत ना, जे पूजेला बसलेले आहेत ना, मग ते इथं असे मंदिराला प्रदक्षिणा घालत आहेत. कारण की आपण काय आहेत ना, म्हणजे जो देव आहेत ना विठ्ठल रुक्मिणी साक्षात आपल्या मंदिरामध्ये साक्षात आले पाहिजे. आपण देवांना बोलवत आहोत की तुम्ही या इथे, त्या मूर्तीमध्ये जीव टाकायचं जे काम आहेत ना ते इथं हे ब्राह्मण काका करत आहेत. आणि त्याद्वारे इथे 3 दिवस पूजनाच्या द्वारे सुद्धा देवांना इथे आमंत्रण दिलं जात आहे की तुम्ही विठ्ठल रुक्मिणी तुम्ही या, आम्हाला आशीर्वाद द्यायला किंवा मंदिरामध्ये या असं. म्हणजे थोडक्यात ज्या मूर्त्या आहेत ना, मूर्त्यामध्ये इथे देवाचं आगमन होणार आहेत असं इथे पूजन चालू आहेत. तर हे बघा इथे सर्व जे बसलेले आहेत ना, पूजेला जे बसलेले आहेत ना, तर त्यांच्याच हस्ते सर्व होत आहेत.
प्रॉब्लेम नाही ना. काय तुमच्याकडं विठ्ठल आहे का रुक्मिणी? रुक्मिणी ना. म्हणले भाऊ तुम्हाला ओळखू येतं का नाही काय? हा, अरे कालचा गेलाय पण व्हिडिओ.
आणि हे बघा इथे माझे भाऊ आणि भाऊजाई आहेत. तर इकडच्या साईडचा आहेत ना तो माझा म्हणजे काकाचा मुलगा आहेत आणि इकडचा भाऊ आहेत तो माझा सक्का भाऊ आहेत आणि ती भाऊजाई आहेत माझी. तर आत्ता आहे ना हे जे देव आहेत ना, तर जे पूजेला बसलेले आहेत तर त्यांना सांगितलं आहे की जे गहू आहेत गव्हामधून देवाला बाहेर काढायचे, म्हणजे डायरेक्ट असं ओतायचं वगैरे नाही आहे, तर ते गहू पूर्ण हाताने गोणीत काढून घ्यायचे आहे साईडला आणि मग नंतर देवाला आल्हाद उचलून मग आंघोळ घालणार आहेत. म्हणजे खूप मस्त आंघोळ घालणार आहेत. अगदी जे आपण बोलतो ना तूप, दही, दूध, तर साखर, गूळ या सर्व वस्तूंनी देवाला मस्तपैकी आंघोळ घालणार आहेत. तर हे बघा, प्रत्येकजण इथे काढत आहेत. ज्या पण जोड्या पूजेला बसलेल्या आहेत ना, तर त्या सर्व आता त्यातनं धान्य काढत आहेत आणि मूर्त्या पण वरती घेणार आहेत. तर कोणी विठ्ठलाला बाहेर काढत आहेत, कोणी रुक्मिणीला, कोणी गणपती काढत आहेत.
अरे थोडा झालं, एवढा जागेत निघणार नाही. गाडीत जा तुम्ही.
आणि आता मूर्ती काढून साईडला घेऊन गेले आहेत मूर्तीला आंघोळ घालण्यासाठी. आणि हे बघा, राहिलेले जे गहू आहेत ना, ते आम्ही असे ओतून घेत आहोत. आता इथे 4 ते 5 पोते गहू साचले होते. आता हे सर्व जे दान आहेत ना, हे ब्राह्मण घेऊन जाणार आहेत. म्हणजे जे ब्राह्मण आले होते पूजेसाठी, तर हे सर्व दान मग आपण त्यांनाच देणार आहोत. तर हे बघा, ते गहू वगैरे साईडला करून ठेवले आहेत आणि इथे अशा पद्धतीनं पाटावरती मूर्त्या, घंटा, गणपती सर्व ठेवलं आहेत. आता यांना मस्त आंघोळ करणार आहोत. तर सुरुवातीला ज्या जोड्या बसल्या होत्या पूजेला, तर त्यांच्या हाताने इथे आंघोळ घालणार आहेत. तर त्यासाठी इकडे आहेत ना, असे इथे माठ ठेवलेले होते, छोटे छोटे बोळकुळे बोलतो आम्ही त्याला, तर इथे ठेवले होते. आणि हे बघा, हे छोटे छोटे माठ आहेत ना, तर ह्या माठामध्ये प्रत्येक जणीनं आहेत, म्हणजे जे 11 जोड्या बसलेल्या होत्या पूजाला ना, तर प्रत्येक जोडीना याच्यामध्ये म्हणजे फक्त स्त्रीना, तर प्रत्येकीना 7-7 माठ भरायचे आहेत. तर ते कुठल्या पाण्यानं भरायचे आहेत तुम्हाला दाखवते. तर इथे आहेत ना, गरम पाणी केलं होतं, तर त्या पाण्यामध्ये ना 7 फळांची पाने, त्याच्यानंतर तुळशीची पाने, बेल, कडुलिंब, तर हे सर्व जे आहेत ना, सर्वांचे सर्व पाने पाण्यात टाकून व्यवस्थित उकळून घेतलं आणि तेच गरम पाणी इथे देवांना आंघोळ घालण्यासाठी ह्या छोट्या छोट्या माठांमध्ये किंवा छोट्या छोट्या ते मडके आहेत, त्या छोट्या मडक्यांमध्ये इथे टाकत आहोत. तर हे बघा, प्रत्येकजण ज्या पूजेला बसलेला होता ना, तर त्याच्यामध्ये प्रत्येकजण इथे 7-7 माठ किंवा 9-9 माठ इथे भरत आहेत. जितके आहे तितके संपूर्ण भरायचेत. तर प्रत्येक बाईला इथे चान्स दिला आहे की प्रत्येकीनं इथे 7-7 जे माठ आहे ते भरायचे आहेत.
पुढे है ना?
चाल चाल रे. काय म्हणती?
आणि हे बघा, आता इथे देवांचं जे औक्षण आहेत ना ते करत आहोत. म्हणजे जे माठ सुरुवातीला इथे भरून ठेवलेत ना ज्या बायकांनी, तर ते माठ आहेत ना इथं सर्व जोड्या जोड्या उभ्या आहेत. म्हणजे हजबंड वाईफ ज्यांची पण जोडी जोडी आहे ना ते सर्व इथं उभेत आहेत आणि तिकडनं एक एक माठ घेत आहेत, आपल्या कपाळाला लावत आहेत आणि दुसऱ्या व्यक्तीकडे देत आहेत. आणि असं असं म्हणजे प्रत्येकजण आपल्या कपाळाला लावून तो जो माठ आहेत ना तो हे जे पूजेला बसले आहेत तर यांच्या हातामध्ये आल्यावर ते सर्व इथे विठ्ठल रुक्मिणी, घंटा, गणपती सगळ्यांच्या डोक्यावर ते टाकत आहेत. सगळ्यांच्या डोक्यावर थोडं थोडं टाकत आहे, साईडला ठेवत आहेत. अशा पद्धतीनं 5 माठ एक जोडी टाकणार आहे देवाच्या अंगावर. तर अशा पद्धतीनं सर्व जे जोड्या आहेत ना 11 जोड्या सर्व येणार आहेत. त्याच्यानंतर मग जे सिंगल आहेत किंवा जे पाहुणे पण येतात ना तर त्या पाहुणे पण इथे टाकणार आहेत. आणि त्याच्यानंतर देवांना मस्त चोळून वगैरे इथं गरम पाण्याने किंवा गार पाण्याने, गरम गार दोन्ही पाण्याने इथे देवांना आंघोळ घालायचे आहेत. आणि याच्यापुढे पण खूप छान प्रोसेस आहेत, कोणी बघितली नसेल तर नक्की बघा.
आणि हे बघा, इथे प्रत्येकजण आपल्या कपाळाला जो छोटा मडका आहे, छोटा जो माठ आहे तसा लावत आहेत. आणि मग समोर जे पाणी टाकत आहे ना इथे विठ्ठल रुक्मिणीवर, तर त्यांना ते पाणी देत आहेत. तर त्याच्यामध्ये खूप तुळशीची पाने, परत गुलाबजल असे भरपूर त्याच्यामध्ये सामग्री आहेत, म्हणजे देवाला आंघोळ घालायची आहेत हे बघा. आणि नंतर ज्या सिंगल जोड्या आहेत ना त्या पण इथे येणार आहेत पाणी टाकण्यासाठी. आणि त्यांना मग एक एकच माठ आहेत. त्यांना पाच पाच माठ दिले, पण त्या व्यक्तींना एक एक माठ आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं मस्तपैकी इथे पूजा चालू आहेत आणि खूप प्रसन्न वाटत आहेत मंदिरामध्ये.
काय रे तू?
इकडे इकडे या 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 या.
चला बाबा, बाजूला व्हा. चला बाबा, पुढे या.
वाढल्यावर चडी घालून मारलं.
हा, नंतर नंतर अजून देव कोणी यायचे ताई, नंतर.
नंतर हो, नंतर पाय पडायचं.
हे आता गर्दीच्या नका पडू.
एक झालंय, तू वय बाजूला. चल गं, कोण आहे? चल.
जाय ना दीदी, होय ना दीदी, जाय ना, जाय ना. टाकलं टाकलं का? टाकलं का तू? टाकलं का?
आणि हे बघा, इथे अशा पद्धतीनं होमावर बसले आहेत. तर पाच जोड्या इकडे. तर हे बघा, माझ्या भावाचं चालू आहे, दुसऱ्या काकाच्या मुलाचं, की तू त्यांचाच म्हणजे माझ्या सख्याच भावाचा आणि भाऊजाईचा फोटो काढत आहेत, व्हिडिओ आमचा काढतच नाही. तर मग त्याला मी इथं म्हटलं, मला सर्व सारखे येतात, माझा सक्का भाऊ काय आणि तुम्ही काय, मला सर्व सारखे आहेत, मी सगळ्यांचा इथे व्हिडिओ काढत आहेत. तर हे बघा, काही माझे भाऊ आहेत, काही माझे भाचे आहेत, म्हणजे मोठे मोठे जे भाऊ आहेत ना त्यांचे मुलं आहेत इथे हे बाकीचे, आणि काही आमच्या इथे शेजारचे पण आहेत. म्हणजे देव आहेत ना हा प्रत्येकाचा आहे आणि प्रत्येकजण इथं आलं होतं देवाच्या ठिकाणी. असं नाही की तो माझ्या माहेरच्यांचाच आहे, म्हणजे आमच्याच वाडीचा आहे, असं काही नाही. देव प्रत्येकाचा असतो. अगदी एखादा वाट सरू तरी वाटाने चाललात ना तर देवाच्या मंदिरामध्ये जाण्यासाठी त्याला कोणी थांबवू नाही शकत. प्रत्येकजण इथं दर्शन घेतात. पण मग फक्त इतकंच की माझ्या वडिलांची इच्छा होती की आमचं जे विठ्ठल नगर आहेत तर इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती व्हावी. तर मग त्यांनी त्यांच्या जागेमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथे बांधली आहेत. आणि हे बघा, आता मी आली आहे चहा घेऊन, कारण की आता 4 वाजले होते. तर सर्वांसाठी मी इथे चहा ठेवला आहेत आणि आम्ही दोघीजणी आहेत ना सर्वांसाठी जे इथे चहा वाटत आहोत.
आणि मला बोलत होत्या की तू चहा वाटत आहे, तुझ्या ज्या भाऊजया आहेत, म्हणजे काय असतं माहेरी गेल्यावर आपली जी भाऊजई आहेत ना, तर तिचं काम करण्याचं सगळं कर्तव्य असतं, म्हणजे त्यांचंच कर्तव्य असतं. तर इथे माझ्या सर्व ज्या चुलत वगैरे सर्व भाऊजा आहेत ना, सर्व बसल्या आहेत आणि मी त्यांना चहा वाटत आहेत. तर त्या हसत होत्या. तर म्हटलं जाऊ द्या, काय होत नाही, ज्याला पुण्य घ्यायचं असतं ना तेच पुण्य घेऊ शकतं. तर मला आता इथे देवाच्या ठिकाणी मला पुण्य घ्यायचं आहे तुम्हाला चहा देण्याचं. आणि दुसरं पण म्हणजे त्या सर्व आहेत ना माझ्यापेक्षा खूप मोठ्या आहेत, म्हणजे म्हणजे अगदी सर्व ज्या आहेत ना माझ्या ज्या वहिनी आहेत सर्व त्या माझ्या आईच्या ठिकाणीच आहेत, माझ्या आईपेक्षा पण मोठ्या आहेत त्या वयाने. तर इथे सर्वांचा मी आदर करते आणि सर्वांसाठी इथे चहा वाटते, कारण की त्या पण काही अशा बसल्या नव्हत्या. तर इथे माळा बनवण्याचं काम चालू होतं, कारण की उद्या आहेत ना विठ्ठल रुक्मिणी देवाची स्थापना करायची आहेत. आणि हे बघा आता इकडे आहेत ना त्या मूर्त्या ज्या म्हणजे त्याच्यावर आपण जे त्यांना जे त्यांच्यावर जे बोळकुळाने जे पाणी टाकलं ना, आता इथे मस्तपैकी त्यांना दूध, तूप, दही, परत अजून गूळ, तर ह्या बऱ्याचशा वस्तूंना इथे देवाला आंघोळ घातली होती. तर जे पुरुष मंडळी आहे पूजेला बसलेले ते इथे टाकत होते वस्तू त्याच्या देवांच्या वरतून. आणि इथे जी स्त्री आहेत पूजेला बसलेली सवासीन, तर ती मस्तपैकी इथे एकदम चोळून वगैरे देवाला आंघोळ घालत होती, कारण की देवाची आता ही पहिली आंघोळ आहेत. इथून पुढे तर रोज आंघोळ कोणी ना कोणी घालणारच मंदिरामध्ये, पण आता ही पहिली आंघोळ आहेत. म्हणून आता सर्वजण इथे ज्या 11ही जोड्या आहेत ना त्या सर्वजण इथे मस्त चोळून देवाला आंघोळ घालत आहेत. हे बघा. आणि हे आता माझे भाऊ भाऊजे आले आहेत, तर हे पण आंघोळ घालत आहेत, कारण की यांचा नंबर आहे ना शेवटून 2 नंबर होता सर्वांचे इथं, म्हणजे ज्या 11 जोड्या आहेत ना सर्वांनी आंघोळ घातल्या. आणि आता हे दोघे पण आंघोळ घालत आहेत. आणि माझा भाऊ पण बघा इतकं देवांना चोळत आहेत ना, कारण की कसं मग त्याच्यावर असे डाग वगैरे पडलेले आहेत, तर मस्तपैकी व्यवस्थित पुढून तोंड वगैरे किंवा पाठीमागून पण व्यवस्थित ज्या माझे भाऊजाई आहेत ना व्यवस्थित पाठीमागून पण चोळून घेत आहेत. आणि हे बघा तीन आहेत ना, 3 दिवस पूजेला बसल्यावर असं नऊवारच घातलं होतं, म्हणजे 6 वारचं नऊवार घातलं होतं, मीच तिला घालून दिलं होतं. तर आता माझ्या घरी पण खूपच जास्त प्रॉब्लेम आहेत, खूप काम असतं, पण मग काय करणार आहेत, माझे मिस्टर थांबले होते आणि ते मला बोलले मग तुझा मी घेईल करून. आणि वेळे काळालाच महत्त्व असतं कुठे पण जाण्याचं. तर हे बघा अगदी असं मस्त दोघांनी पण असं मस्त हात वगैरे चोळून चाळून देवांना आंघोळ घालण्याचं काम चालू आहे. आणि आता वरतून
अनंतादिताय नमः आदिति देवताय स्वाहा। ब्रह्मसभ्यादिताय नमः आदिति देवताय स्वाहा। अनंत सभ्यादिताय नमः आदिति देवताय स्वाहा।
आणि आता शेवटला आहे ना, जे पण पाहुणे होते किंवा म्हणजे मी किंवा दुसऱ्या पण माझ्या बहिणी वगैरे किंवा जे ज्यांची जोडी नव्हती, तर सर्वांनी इथं देवांना मस्तपैकी आंघोळ घातली, एकदम व्यवस्थित अशी आंघोळ घातली, कारण की यानंतर उद्या देवाची स्थापना करायची आहेत. आणि पुढे काय केलं ते पण बघा. पुढे येत ना इथे दोन चादर घेण्यात आल्या आणि त्या चादरीवरती हे बघा इथे अशा पद्धतीने जे फुलं आहेत गुलाबाची किंवा इतर जे फुलं आहेत त्यांच्या पाकळ्या करून इथे मस्तपैकी त्या चादरीवर अंथरण्यात आलं आणि नंतर त्याच्यावर जे देव आहेत ना, देव टाकले इथं, म्हणजे असे झोपवले देव. हे बघा सर्व देव, घंटा, गणपती, विठ्ठल रुक्मिणी सर्व देव इथे झोपवले आणि
थोडे थोडे घ्यायचे, एवढं काय.
सर्वांनी त्यांच्यावर फुले टाकली देवांवरती, कारण की आज देव झोपणार आहेत आणि उद्या सकाळी त्यांची स्थापना होणार आहे. हे बघा. आणि आता इथे सर्वांनी देवांवर फुले वाहिली आहेत आणि त्यानंतर इथे आज आहेत ना, म्हणजे आज काय करणार आहेत, मग 4-5 दिवस पूजा चालते, पण मग यांनी 3 दिवसच पूजा ठेवली. आणि आज देवाला आहेत ना पूर्णपणे इथे जे फळं आहेत फळांमध्ये झाकायचं आहे, म्हणजे पहिल्या दिवशी ठेवलं पाण्यामध्ये, दुसऱ्या दिवशी धान्यामध्ये आणि आज तिसरा दिवस आहेत. तर तिसऱ्या दिवशी म्हणजे दुसराच दिवस आहेत, पण मग थोडंसं म्हणजे 3च दिवस पूजा होती, त्याच्यामुळे थोडंसं मग आवर्त घेतलं. आणि आज आहेत ना इथे देव झाकले आहेत फळांमध्ये. तर हे बघा अशा पद्धतीनं केळी आणली होती, तर केळांमध्ये सर्व जे देव आहेत ना ते पूर्ण झाकून टाकायचे आहेत, कुठे पण थोडेफार सुद्धा ते उघडे राहिले नाही पाहिजे असं करायचं आहे. तर हे बघा इथे अशा 3-4 जाळ्या, 3-4 कॅरेट आहेत ना, तर इथे फळं आणले होते. तर आता सर्व इथे फळांनी देव झाकत आहेत. हे बघा. आणि हाच प्रसाद आहेत ना उद्या सकाळी जे सर्व आरती वगैरे झाल्यानंतर, कारण की अजून काही आरती वगैरे घेतली नाही देवाची, तर देव स्थापन झाल्यावर आरती घेतल्यावर हा जो प्रसाद आहे तो सगळ्यांना वाटणार आहेत. तर हे बघा आता इथे सर्व देव झाकले आहेत फळांनी.
आणि खरंच हे सर्व बघत असताना ना अक्षरशः डोळ्यामध्ये प्रत्येकाच्या इथे अश्रू येत होते, कारण की आज साक्षात माझ्या म्हणजे आमच्या घरी, आमच्या इथे सर्वांच्या इथे साक्षात देव येणार होते. म्हणजे उद्या देव साक्षात येणार आहेत. तर खरंच हे 3 दिवस आहेत ना खूप खूप म्हणजे अगदी असं छान गेले, खूप छान वाटलं. म्हणजे कालची मिरवणूक आणि आज हे देवांचा इतका व्यवस्थित असा कार्यक्रम, खरंच मन खूप भरून आलं. आणि खरंच असं वाटत होतं की खरोखर आमच्या घरात इथनं विठ्ठल रुक्मिणी येत आहेत. आणि हे बघा इथे देवांची म्हणजे आरती चालू आहे. तर आरती अशी चालू आहेत की आता इथे देवांना झोपी लावायचं आहेत, तर मग त्याच्यामुळे सर्व इथे आरती घेत आहेत. आता देवांवरती फळांनी झाकलं आणि परत त्याच्यावरून व्यवस्थित अशा चादर इथे अंथरणार आहोत. आणि रात्रभर आहेत ना काल आज इथे माझे वडील किंवा एक दोन जे माणसं आहे इथे झोपलेले होते. आणि उद्या आहेत ना देव आहेत ना देवळामध्ये घेऊन जाणार आहोत, देवळामध्ये स्थापन करणार आहोत. तर उद्याचा पण व्हिडिओ नक्की बघा. उद्या पण मी पूर्ण जे जे काही झालं ते पूर्ण दाखवणार आहेत. पहाटे 5लाच उठायचं आहेत, कारण की नंतर 9च्या नंतर कीर्तन असणार आहेत. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि कोणी अशी स्थापना बघितली आहेत का देवाची ते पण कमेंट करून सांगा. तर भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.